शुभ सकाळ मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग पण असेल फुल इंटरेस्टेड. आपण निघालोय पनवेलवरून, आपल्या पहिल्या बाप्पाच्या गाल्यावर जाऊया, त्याच्यानंतर मग ऑफिसला जाऊया. फुल धूळ आहे, धूळमुळं पूर्ण चेहरा धुळीने एकदम खराब होतोय. आणि आज बघा एक पण गाडी नाही आहे, कारण की बारवाईच्या इथे दोन गाड्या एकमेकाला ठोकल्या आहेत, त्यामुळं रस्त्याला एकही गाडी दिसत नाही आहे. फुल ट्रॅफिक झाली आहे, बाईकवालेच फक्त निघाले तिथनं. चला ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. मित्रांनो, आज तुम्ही रस्ता बघू शकता पूर्ण खाली आहे. तिथे बारवाई पुलाच्या इथे दोन गाड्या एकमेकांच्या याला ठोकल्या आहेत, त्यामुळे तिथे झाले ट्रॅफिक आणि अख्खा रस्ता खाली. फक्त टू व्हीलर बाईक्सच फक्त जात आहेत, फोर व्हीलर गाड्याच नाही दिसणार तुम्हाला. अख्ख्या रस्त्याला भरपूर ट्रॅफिक झाले. अख्खा रस्ता मोकळा आहे, फक्त टू व्हीलर बाईक आहेत रोडला. बघा आज एकदम रस्ता मोकळा आहे, एकदम भारी वाटतंय रस्त्यावरनं जायला, फुल मजा आहे. क्लायमेट पण बघू शकता तुम्ही, फक्त बाईक आहेत पूर्ण अख्ख्या रस्त्यावरती, फोर व्हीलर गाड्याच नाही, अख्खा रस्ता खाली. फक्त हा रस्ता इकडचा चालू आहे आणि इकडचा बंद आहे, कारण की ते बारवाईला दोन गाड्यांचा एकमेकांना ठोकल्या आहेत. हाय मित्रांनो, बघू शकता तुम्ही मागे एक जण फुल टाईटमध्ये झोपलाय. हा बघा, फुल टाईटमध्ये झोपून गेलेला आहे. आणि आत्ताच आपलं जेवण झालं आहे आणि नुकताच जेवण होऊन आपण गणपतीच्या शॉपवरती बसलो आहे. चला भेटूया. आम्ही गणपती बाप्पा आणलेत आणि इथे ठेवतोय, बघू शकता तुम्ही. आता आम्हाला तिथलं जागा नाही आहे गाळ्यामध्ये, त्यामुळे आम्ही इथे आणून ठेवतोय बुकिंगचे सगळे गणपती. मित्रांनो, आज तुम्ही बघू शकता वातावरण पण पूर्ण पावसाचं आहे. पाऊस पडतो एकदम बारीक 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 बारीक. पावसामध्ये पण मस्त वाटतंय, गरम पण होते, गार पण वाटतंय, फुल मजा चालली आहे. आणि आता आम्ही गणपती बाप्पा दुसऱ्या ह्याच्यामध्ये ठेवतोय, बुकिंग झालेले, ते पण तुम्ही बघू शकता, ते पण तुम्हाला दाखवतो. भैया गायकवाड तुम्ही बघू शकता फुल कष्ट घेतोय, एक एक गणपती फुल कष्टामध्ये घेऊन चाललाय. बघा भैया गायकवाड फुल कष्ट, यावर्षी फुल कष्ट घेतले. आणि तुम्ही बघू शकता आम्ही गणपती कुठे ठेवतोय ते, इकडनं आम्ही घेऊन येतोय. आणि इथं हे गल्ली आहे, या गल्लीमधनं आम्ही चाललोय. आणि या गल्लीमधनं बॅक साईडला एक रूम आहे आणि त्या रूममध्ये आम्ही बुकिंगचे गणपती ठेवतोय. फुल कष्ट चालू आहे भैया गायकवाडचे, बघू शकता. हे बघा एवढे गणपती आम्ही लावलेत आजच्या दिवसात. आणि आमचा भैया गायकवाड बघा दमलाय, फुल घाम फुटलाय. एवढे गणपती बाप्पा इथे ठेवलेत बुकिंगचे.
गणपती बघायला फोटोशूट करतोय गणपतीचा, बघू शकता तुम्ही. आणि भया गायकवाड, हा बघा भया गायकवाड, भया गायकवाडला पण तुम्ही बघू शकता. लय आज घाम निघलाय, तेल निघलाय त्याचा, कारण की 2 दिवस सुट्टी आहे ना. वस्तू ठेवून द्या त्या कडे बिडे, मला घालायचे आहेत दोन्ही पण. माझा हात मोकळे होता, तो आता काम करतोय गणपतीचा.
देतो ना तुला.
फालतूगिरी नको करूस. बघा आता गाळा आमचा किती खाली झालाय. आता भया गायकवाड काय करतोय काय माहिती नाही, पण काहीतरी करेल. फक्त डबल काम नको करू, एवढा कर. शेट आलाय आता, चड्डी घालायला गेलेला का बनवायला गेलेला माहित नाही, पण शेट आलाय भरपूर उशिरानंतर. आता काहीतरी करतोय, फक्त काय करतोय तर नीट कर, अंगावर काय आणून नको तेवढा कर बाबा. शेट एक नंबर शेट, शेट आहे आमचा. आमचा भया गायकवाड डायमंड वर्क करतोय फुल फॉर्मला यावर्षी, फुल फॉर्मला. बाई एकटाच काम करतोय पण फुल फॉर्मला आहे भया गायकवाड. डायमंड वर्क चालू आहे, त्याला फक्त सांगितलंय करशील तर सगळं नीट कर, कुठं काय पाडू नकोस. सुकू दे त्याला गमला, बस जास्त नको लावूस. भया गायकवाड बघा डायमंड वर्क करतोय.